फुलेवाडी रिंग रोडवरील महेश राख याच्या खून प्रकरणी करवीर पोलिसांनी शुक्रवारी एकाला अटक केली आहे. सौरभ उर्फ पिल्या कांबळे असं त्याचं नाव आहे. महेश राख खून प्रकरणी करवीर पोलिसांनी आज अखेर एकूण अकरा आरोपींना अटक केली आहे. पूर्व वैमनस्यातून फुलेवाडी रिंग रोडवरील नरसिंह कॉलनीत राहणाऱ्या महेश राखवर सशस्त्र हल्ला करून बारा सप्टेंबर रोजी रात्री खून केला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी आज अखेर एकूण अकरा आरोपींना अटक केली असून यातील मुख्य संशयित आरोपी सिद्धार्थ गवळी अद्याप फरार आहे. दरम्यान करवीर पोलिसांनी या प्रकरणी सौरभ उर्फ पिला कांबळे याला कळंबा इथल्या नरकेवाडी परिसरातील शेतवडीतून ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अंमलदार विजय तळसकर, सुजय दावणे, रणजित पाटील, प्रकाश कांबळे, योगेश शिंदे यांनी ही कारवाई केली आहे.